कार्यक्रमाला प्रतिसाद आपण वामनदादा कर्डक या ठिकाणी बघितलाच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण या फलकाचं अनावरण केलं आपलं भीमनगर नावाने. सर्वत्र भीमनगर नावाने आपला हा परिसर आहे. आपली एक संकल्पना सुचली आपल्याला आणि या ठिकाणी आपण आपलं भीमनगर या नावाचं अनावरण कसं करायला पाहिजे, तर मग मला सुचलं, काही माझ्या मित्रमंडळींनी मला सुचवलं, पालकमंत्र्यांच्या हाताने हे उद्घाटन झालं पाहिजे, अनावरण झालं पाहिजे. त्या अनुषंगाने आपण एक कार्यक्रम आयोजित केला आणि या ठिकाणी एक प्रबोधनाचा आणि सामाजिक संदेशाचा एक सखोल विचार आम्ही मनात घेऊन या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी उपक्रम राबवला आणि पालकमंत्री साहेबांनी या ठिकाणी आम्हाला उपस्थित दिली, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. माझे मित्र परिवार सगळ्यांचे सर आले, अभय सर, कमलेश भाई चांदणे, विशाल भाऊ दाभाडे, संतोष भाऊ, सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांनी माझ्या कार्यक्रमाला उपस्थिती दिली आणि हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांनी साथ दिला. धन्यवाद.
सर, आपलं भीमनगर हे नाव आपल्याला कसं सुचलं?
संकल्पना आली. पहिले तर आपलं भीमनगर नाव आहे आणि अचानक डोक्यात संकल्पना आली की आपलं भीमनगर नावाने आपलं भीमनगर झालं पाहिजे. अनेक वर्षापासून इथं लोक राहतात, 43 वर्षापासून, जेव्हापासून महानगरपालिकेची स्थापना झाली त्याच्या पूर्वीपासून या ठिकाणी भीमनगर वसाहत नव्याने निर्माण झाली आणि या ठिकाणी आपण असं एक आगळ्या वेगळ्या संकल्पना राबवायला पाहिजे, आपलं भीमनगर नाव द्यायला पाहिजे, म्हणून स्वतःच्या स्वखर्चाने स्वसंकल्पनेतून आपण हे आपलं भीमनगर नाव या ठिकाणी उद्घाटन केलं.
सर, 14 एप्रिलची सुरुवात आपल्या कार्यक्रमातून झालेली आहे.
नक्कीच नक्कीच, माझ्या कार्यक्रमानिमित्ताने 14 एप्रिलची सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त, 134व्या जयंतीनिमित्त सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब, त्याप्रमाणे असे आयोजक अमित घनघाव सर यांनी ज्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित केला, भीमगीतांचा हा कार्यक्रम अतिशय यशस्वी झाला. आम्ही सर्वांनी भीमगीताचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाला सर्वांनी ज्यांनी ज्यांनी मेहनत केली त्या सर्वांचं आम्ही कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि यांना इथून पुढे जे आहे आपल्या भीमनगर या कार्याला शुभेच्छा देतो. जय भीम.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज या ठिकाणी आपण भावसिंगपुऱ्यात आहोत. जुना भावसिंगपुरा आणि आजचा जो नवीन भावसिंगपुरा उदयास येऊ पाहतो आहे, याच्यामध्ये इथे तुम्ही समोर पाहताय डिजिटल बॅनर आहे आणि याची संकल्पना आमचे मित्र घनगाव यांनी मांडलेली आहे. मी आजच घनगाव यांची या कार्यक्रमानिमित्त ओळख झालेली आहे आणि त्यांचं प्रास्ताविक जे मी ऐकलं त्यावरून त्यांचा अभ्यास हा चांगला आहे आणि त्यांना पुढील भवितव्य अतिशय चांगला असं घडो आणि बाबासाहेबांच्या येणाऱ्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जे काही या ठिकाणी संकल्प केलेला आहे तो खूपच स्तुत्य असा कार्यक्रम आहे आणि त्यांना भावसिंगवासियांची संपूर्ण साथ आहे. फार मोठी प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी मी पाहतोय, आनंद वाटतोय. सगळ्यांना बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय भीम. सर्वांना सप्रेम जय भीम. आज या ठिकाणी आपण भावसिंगपुऱ्यात आहोत.
जुना भावसिंगपुरा आणि आजचा जो नवीन भावसिंगपुरा उदयास येऊ पाहतो आहे, याच्यामध्ये इथे तुम्ही समोर पाहताय डिजिटल बॅनर आहे आणि याची संकल्पना आमचे मित्र घनगाव यांनी मांडलेली आहे. मी आजच घनगाव यांची या कार्यक्रमानिमित्त ओळख झालेली आहे आणि त्यांचं प्रास्ताविक जे मी ऐकलं त्यावरून त्यांचा अभ्यास हा चांगला आहे आणि त्यांना पुढील भवितव्य अतिशय चांगला असं घडो आणि बाबासाहेबांच्या येणाऱ्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जे काही या ठिकाणी संकल्प केलेला आहे तो खूपच स्तुत्य असा कार्यक्रम आहे आणि त्यांना भावसिंगवासियांची संपूर्ण साथ आहे. फार मोठी प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी मी पाहतोय, आनंद वाटतोय. सगळ्यांना बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.